छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला शहरातील एस एन डी कला वाणिज्य आणि विज्ञान विद्यालय पेरूचा बाग येवला येथे इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. या परीक्षा केंद्रावर एकूण चारशे चौसष्ट विद्यार्थ्यांची आसन व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी परीक्षा केंद्रावर वरिष्ठांच्या सूचनेनुसार प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहेत आणि परीक्षा केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि म्हणून महाविद्यालय व पोलीस प्रशासन यांच्याकडून कडक सूचना देण्यात आल्या आहेत. परीक्षा केंद्रावर केंद्रीय संचालक म्हणून येवला पंचायत समिती शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी श्रीमती टोपे मॅडम यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
आमचे S N D arts commerce science महाविद्यालय येवला पेरूच्या बागेमध्ये आजपासून बारावीची H S C board examination दोन हजार सव्वीस सुरू झालेली आहे. आज इंग्लिशचा पेपर आहे आणि वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक वर्गामध्ये सी सी टी व्ही, प्रत्येक वर्गामध्ये स्वच्छता, बेंच लावणे सगळं आमच्या प्राध्यापकांनी पूर्ण केलेलं आहे. आमच्या महाविद्यालयात यावर्षी प्रथमच बारावीची परीक्षा होत असल्याने शासनाच्या नियमाप्रमाणे सुरुवातीला केंद्र संचालक म्हणून प्राचार्य न राहता विस्तार अधिकारी ठोके मॅडम आलेले आहेत. तर ठोके मॅडम आता बोलते.
येवला इथे केंद्र संचालक म्हणून एस एन डी पेरूचा बाग सेंटर क्रमांक दोनशे सोळावर केंद्र संचालक म्हणून कामकाज करत आहे. आज इंग्रजीचा पेपर नियमित वेळेप्रमाणे सुरू झालेला आहे. एकूण चारशे चौसष्ट विद्यार्थी प्र परीक्षेला प्रविष्ट झालेले आहेत. आता आम्ही गैरहजेरी रिपोर्ट घेत आहोत. पोलिसांचं बंदोबस्त वगैरे सहकार्य चांगलं आहे कॉलेजचं. तर पेपर दोन दहाला संपेल.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.